नमस्कार, तर आज आहे ना मी कारल्याची मस्त चविष्ट अशी भाजी बनवणार आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. तर बरेचसे लोक आहे ना कारले खायला कंटाळा करतात, कारण हे कारले थोडेसे कडवट लागतात, त्याच्यामुळे ना बऱ्यापैकी लोक कंटाळा करतात हे कारले खायला. तर अशा पद्धतीने करून पहा, अजिबात तुमची भाजी कारले जे आहेत तर ते कडू राहणार नाही, मस्त असे चविष्ट बनवून तयार होतील. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, छोट्या मोठ्या टिप्स असतात जे की मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहा अशा पद्धतीने इथे मी ना 250 ग्रॅम कारले घेतलेले, तर पाहू शकतात अशा पद्धतीने जास्त मोठेही नाही आणि अगदीच छोटेसुद्धा नाही, मध्यम असे मी इथे ना हे कारले घेतलेले आहेत. आता हे कारले आपल्याला अशा प्रकारे ना वरचं आणि खालचं दोघंही हे जे टोकं असतात तर ते काढून घ्यायचं आहे, देठाकडचा भाग आणि पुढचा. तर अशा पद्धतीने हे कारले आहे ना आपल्याला आहे ना 4 भाग करून घ्यायचे, चिरून आपल्याला मधोमध, हे बघा अशा प्रकारे. तर वरचा जो भाग आहे तो चिटकलेलाच राहू द्यायचा आहे, म्हणजे त्याला कापायचा नाही आहे पूर्णपणे. पाहू शकतात अशा पद्धतीने मी इथं एका कारल्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत आणि हा जो काही वरचा देठाकडचा भाग आहे तर तो अशा प्रकारे छान कट करून घ्यायचा आहे. आणि सेम पद्धतीने आपल्याला हे चारही कारले ना मस्त असे कट करून घ्यायचे आहेत. तर कारल्याच्या आपण भरपूर प्रकारच्या भाज्या बनवत असतो, पण अशा प्रकारची ही छान अशी मस्त चविष्ट भाजी करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर कारले खायला आहे ना लहान मुलं काय मोठेसुद्धा खूप कंटाळा करतात, पण अशा पद्धतीने जर कराल ना तर नक्कीच तुम्हाला ही भाजी परत बनवायला आवडेल. तर पहा अशा पद्धतीने आपले कारले छान मस्त कट करून झाले. आता आपल्याला एक मोठ्या बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी, आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकून आपल्याला हे आता ह्या कारले मी ह्या पाण्यामध्ये टाकून साईडला ठेवून देणार, म्हणजे छान असं आपल्या ह्या मीठ आणि जी काही हळद आहे तर त्याच्याने थोडंसं कडवटपणा ह्या भाजीचा कमी होतो. तर पहा आता इथे मी ना एक तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये अशा पद्धतीने 2 उभे कांदे चिरून घेतलेले आहेत. तर 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ह्या तव्यावरती ना मस्त असे ना भाजून घ्यायचे आहेत. वरून एक चमचाभर इथे मी तेल टाकून घेणार आहे, म्हणजे ना आपले कांदे पटकन असे भाजायला मदत होते. आता हे कांदे आपल्याला आहे ना चांगले काळपट होईस तोपर्यंत छान असे मस्त भाजून घ्यायचे. म्हणजे जसं आपण मसाल्याची भाजी बनवतो ना त्या पद्धतीचे आपण कांदे भाजतो त्याप्रमाणेच आपल्याला इथं हे कांदे चांगले असे मस्त आहे ना भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात मस्त असे आपले इथं कांदे भाजून झालेले आहेत. आता आहे ना याच्यामध्ये मी लसूण आणि अद्रक टाकून घेणार आहे. तर 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं, ते देखील आपल्याला छान मस्त ह्या कांद्यांसोबत अगदी अर्ध्या मिनटासाठी परतवून घेणार. तसंही आपण हा मसाला जो आहे ना तर तेलामध्ये सुद्धा आपण परतवूनच घेणार आहेत. तर पहा अशा प्रकारे छान असं आपले कांदे जे काही लसूण घातलं होतं ते सुद्धा मस्त असे भाजून झालेलं आहे. आता मी ना काढून घेते हे आणि परत आहे ना ह्याच तव्यामध्ये ना खोबरंसुद्धा भाजून घेणार आहे. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला खोबरे ना उभे काप करून घ्यायचे आहेत किंवा किसून घेतलं ना तरीसुद्धा चालतं. तर हे बघा खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं अगदीच तवा गरम असल्यामुळे ना पटकन असं भाजून होतं, जास्त आपल्याला लालसर करायचं नाही आहे, नाहीतर मग आहे ना जास्त जर काळपट झालं ना तर मग ह्या खोबऱ्याला ना थोडंसं कडवटपणा येतो. तर हे बघा अशा पद्धतीने मस्त असं आपलं खोबरं भाजून झालं ना तर याच्यामध्ये ना एक मोठा चमचाभर अख्खे धने घालायचे आणि ते सुद्धा ह्या खोबऱ्यासोबत व्यवस्थित असे ना भाजून घ्यायचे. तर बघा या दोघंही मस्त असे भाजून झालेत. आता परत आपल्याला ह्याच मसाल्यासोबतच आहे ना हे सर्व काही इथं मी काढून घेणार आहे. आता सर्व काही मसाला पूर्णपणे इथे मी थंड करून घेतलेला आहे पहा. आणि पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरला मस्त अशा बारीक असा हा वाटून घ्यायचा आहे. तर इथे ना मी सर्व काही मसाला ह्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि ह्या वाटणसाठी आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, म्हणजे छान असं मस्त बारीक अशी याची पेस्ट तयार होते. तर पहा मस्त असा आपला काळा मसाला इथं बनवून तयार झालेला आहे. तर इकडे आपले कारलेसुद्धा मस्त असे ना थोडेसे ह्या मिठामुळे आणि हळदमुळे ना मऊ पडलेले आहेत. आता जे काय बिया आहेत तर त्या इथे मी काढून घेणार आहे, कारण बिया जर तुम्ही वापरल्या ना तर मग खूप जास्त अजून भाजीला कडवटपणा असतो, त्याच्यामुळे ह्या बिया शक्यतो आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा आतपर्यंत सगळ्या बिया छान अशा निघून झालेल्या आहेत. आता सगळ्या इथं कारल्यांच्या मी इथं बिया काढून घेतलेल्या आहेत. 2 मोठे चमचे भरून इथे मी ना तेल घातलेलं आहे कढईमध्ये, म्हणजे आपल्याला भाजीलासुद्धा लागेल. तर याच्यामध्ये सगळ्यात आधी मी जे काय आपण कारले आहे ना तर ते व्यवस्थित असे याच्यामध्ये पूर्ण पाणी निथळून याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त असे आपल्या ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तर असे जर तेलामध्ये परतले ना तर मग याचा आहे ना अजून आहे ना थोडंसं कडवटपणा कमी होतं आणि खूप छान मस्त ही भाजी ना किंवा हे कारले चवीला अगदीच मस्त लागतात. तर पहा, तर ह्या तेलामध्ये आपल्याला सगळ्या बाजूने हे कारले ना मस्त असे ना परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे मस्त शिजले जातात. भाजीमध्ये तेवढी आपल्याला शिजवायची गरज लागत नाही. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपले कारले ना थोडेसे मऊ पडलेले आहेत, म्हणजे ना 50% आपले कारले हे ह्या तेलामध्ये छान असे शिजवून झालेले आहेत. तर आता हे कारले आता मी काढून घेणार आहे. जास्त वेळ आपल्याला काही आता परतवून घ्यायचं नाही आहे, म्हणजे आपण भाजीमध्ये तसंही शिजवून घेणार आहोत. तर पहा अशा प्रकारे. तर याच्यापेक्षा जास्त जर आपण इथं शिजवून घेतले तर मग ते भाजीमध्ये टाकताना ना शिजताना पूर्ण गळून जातील. तर ह्या स्टेजला आपल्याला इथे हे कारले काढून घ्यायचे आहेत. तर ह्याच तेलामध्ये आपल्याला भाजी करून घ्यायची. थोडंसं मी एक चमचाभर याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. जेवढं आपल्याला भाजीला लागतं ना त्याप्रमाणे आपण इथं तेल घेऊ शकतात. तर एक तमालपत्र आणि सोबतच इथं तिखटाप्रमाणे लाल चटणी, पाव चमचा हळद आणि आपला जो घरगुती मसाला असतो तर तो याच्यामध्ये मी एक चमचाभर टाकून घेतलेला आहे. तर लगेचच आपल्याला हे वाटण पटकन टाकून घ्यायचं आहे. भरपूर आपलं कढईही गरम आहे आणि तेलसुद्धा आपलं गरमच आहे, त्याच्यामुळे ना ही प्रोसेस अगदी इथं मी पटकन करून घेतलेली आहे. म्हणजे आपले जे काही मसाले टाकले आहेत तर ते जळणार नाही, त्याच्यामुळे पटकन आपल्याला मसाला टाकून व्यवस्थित हा मसालासुद्धा छान असा मस्त तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर मसाले आपण सगळं काही भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे इथं जास्त काही वेळ लागणार नाही, अगदी पटकन आपला हा मसाला भाजून झालेला आहे. आता लगेचच आपण जे काही तेलामध्ये छान मस्त परतवून घेतलेले कारले तर ते टाकून घ्यायचं आहे. तर त्यांनासुद्धा छान असा मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त मसाला याची जी चव आहे ना तर ही कारल्यांना व्यवस्थित अशी लागली जाते आणि मस्त असे आपले हे जे कारले आहेत तर ते चविष्ट बनून तयार होतात. तर अर्धा मिनटं झालेला आहे आपल्याला छान असं मस्त हे मसाल्यांमध्ये ना हे कारले मस्त असे कोटिंग झालेलं आहे कारल्यांना मसाला. तर आता लगेचच याच्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. जर तुम्हाला जेवढी भाजी करायची तेवढं इथं पाणी तुम्ही वापरू शकतात, पण इथं मी पाणी ना गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. तर गरम पाण्याने आपल्या ह्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर आता मी याच्यामध्ये ना चवीप्रमाणे मीठसुद्धा इथं टाकून घेतलेलं आहे आणि छान अशी आपल्या ह्या भाजीला उकळी आलेली आहे. तर जास्त वेळ काही लागणार नाही भाजी शिजायला, कारले आधीच शिजलेले आहेत त्याच्यामुळं 2-3 मिनिटानंतर पाहू शकता छान अशी आपली इथं भाजी बनवून तयार झालेली आहे.
आणि इथं पाहू शकतात आपले ना कारलेसुद्धा पूर्णपणे व्यवस्थित असे शिजवून झालेले आहेत, म्हणजे भाजी आपली अगदीच तयार झालेली आहे असं समजा. तर सगळ्यात शेवटी ना याच्यामध्ये मी एक चमचाभर आमचूर पावडर टाकून घेणार आहे. तर आमचूर पावडर टाकल्याने आपल्या भाजीला खूप छान मस्त अशी चव येते आणि सोबतच जो काही ह्या कारल्यांचा कडवटपणा आहे तर तो सुद्धा कमी होतो. तर आमचूर पावडर नाही टाकायचं असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही एक लिंबाचा रससुद्धा टाकू शकतात, त्याच्याने देखील आपल्या ह्या भाजीला खूप छान मस्त असं चविष्टपणा येतो. तर पहा अशा पद्धतीची आपली मस्त इथं Karalyachi Bhaji बनवून झालेली आहे. तर ही भाजी ना तुम्ही ना दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवू शकतात. खूप छान मस्त अशी चवीला लागते. तर भाकरीसोबत चुरूनसुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकतात, खूप छान लागते. पोळीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खूप मस्त अशी ही भाजी चवीला लागते. आणि ज्यांना कारले आवडत नाही ना ते सुद्धा मस्त आवडीने खातील. फक्त या सोप्या पद्धतीने बनवून पहा, मस्त अशी आपली ही भाजी बनली जाते. चला तर मग आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर नक्कीच करून पहा. कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल
तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.